मधी मधी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टे केलेले आहेत.
काही अडचणी असल्या तर माझे मिस्टर, माझे पती अण्णांकडे जातात, या या अडचणी इथे आहेत, ह्या अडचणी अण्णा कशा सॉल्व्ह होतील ह्याकडे अण्णाही जास्त करून लक्ष देतात. तसं पाहिलं तर
मग तुमच्या मतदारसंघातील मतदारांनी तुम्हालाच का निवडून द्यावे?
गरज काही भासली नाही त्यामुळे ते केलं नाही. पण जी आंदोलन झाली त्याला गावात जी आंदोलन झाली त्याला प्रत्येक आंदोलनाला आमचा पाठिंबा होता, माझा स्वतःचा.
आम्ही नगर परिषदेत जरी नगरसेवक म्हणून आलो तर नगरसेवक न होता एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम.
जो पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पूर म्हणजे ते आपल्या पिढीला जो पाहायला भेटला त्या काळामध्ये सर्व मित्रपरिवार असेल त्यांच्या मार्फत आपण इथून कपडे गोळा केले, किराणा किट केले, किराणा किट करून हे सगळं आपण तिकडं पाठवलं.
हे तुम्हाला मी पहिल्यापासून सांगितलं आता की एक जनसेवक म्हणूनच काम करेल.
नमस्कार, मी समीक्षा. राजगुरूनगर नगरपरिषदेची पंचवार्षिक निवडणूक आलेली आहे. या निवडणुकीसाठी अनेक इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. अशाच एक इच्छुक उमेदवार सौ सुप्रियाताई अमित घुमटकर आपल्यासोबत आहेत. नमस्कार ताई, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांनी निवडणुकीची काय तयारी केली आहे.
नमस्कार.
सर्वात आधी आपण आमच्या प्रेक्षकांना आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी सुप्रिया अमित घुमटकर, राजगुरूनगर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उमेदवार म्हणून मी ही निवडणूक लढवत आहे.
याआधी आपण कोणती निवडणूक लढवली आहेत का? ही आपली पहिलीच निवडणूक असणार आहे.
मी याआधी पहिले कोणतीच निवडणूक लढवलेली नाहीये, ही पहिलीच निवडणूक आहे. तसं पाहिलं तर राजकारणात येण्याचं कारण माझे सासरे यशवंत घुमटकर यांनी पंचायत समिती आणि ग्रामपंचायत समिती यामध्ये सदस्यपद निभावलेले आहे. तसेच त्यांनी राजगुरूनगर सहकारी बँकेमध्ये अध्यक्षपद आणि संचालक पदावर कार्यरत आहेत ते.
ताई, आपण नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे, तर निवडणुकीनंतर तुम्ही कोणतं व्हिजन डोळ्यासमोर ठेवलंय?
पहिल्यांदा घन कचऱ्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच पाणी हे गृहिणींसाठी खूप अत्यंत महत्त्वाची बाब आहे. हे पाणी कधी पहाटे येतं तर कधी सकाळीच येतं, कधी कधी 2-2 3-3 दिवस पाणी येत नाही. हा प्रश्न खूप मोठा ह्या राजगुरूनगर नगर परिषदेमध्ये उद्भवतो. जेणेकरून मी जिकडे कुठेही जाईल तर बऱ्याचशाच महिला म्हणजे गृहिणी असो की त्यांचा हा प्रश्न आहे की ताई आज पाणी वेळेवर येत नाहीये, किंवा माझ्या मिस्टरांना त्यांचा माझ्या पतींना तिकडून फोन येतो की आज पाणी या या भागामध्ये आलेलं नाहीये, हे पाणी कधी केव्हा येईल हे प्रयत्न मी स्वतः करेल असे मी आश्वासन देते.
दादा, ताई, खरं तर तुम्ही अमित दादांचं नाव घेतलं. अमित दादा, राज्यामध्ये तुम्ही ज्या पक्षाचं नेतृत्व करता तो पक्ष महायुतीमध्ये आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केंद्रामध्ये सुद्धा सत्तेमध्ये आहे.
हो.
मग याच्या आधी या तालुक्याचे जे माजी आमदार आहेत दिलीपअण्णा मोहिते पाटील हे या ठिकाणचं नेतृत्व करत होते. त्या काळामध्ये तुम्ही काय असे पाठपुरावे केले की जेणेकरून राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांच्या माध्यमातून इथे विकास कामं झाली?
कार्यसम्राट आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी ह्या प्रभागासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे त्यांचं निधीच्या बाबतीत. तो मेन म्हणजे जो मेन वाडा रोड आहे, जो आता इथून पुढं कमीत कमी 25 ते 30 वर्ष जावं त्याला कोणताच त्रास होणार नाही लोकांना. मेन तो रोड आहे. आज त्याला 4.5-5 कोटी रुपये अण्णांनी दिले. त्यानंतर प्रभागातील बाकीचे रोड असतील, भीमाशंकर कॉलनीचा रोड असेल, त्यानंतर सुयोग सोसायटीच्या रोडला थोडासा अडथळा होता, तरी तो आम्ही अडथळा दूर केला, तो रोड करून घेतला. त्यानंतर जुना वाडा रोड असेल तर तो आत्ताच आम्ही त्याला एक निधी टाकलेला आहे, तो एक 80 लाखाचा निधी होता. त्यानंतर पाहिलं तर समतानगरमधले छोटे मोठे रोड आहेत आतले, ते पण करून घेतलेले आपण.
खर तर तुम्ही जो वाडा रोडचा उल्लेख केला आणि त्याच्यावरती काही कोटींचा निधी सुद्धा खर्च झालेला आहे, त्याची लांबी आणि रुंदी किती आहे, किती अंतरापर्यंत तो आहे शहरापासून बाहेर?
हो, तो पुणा नाशिक हायवे जो जुना आहे तो तिथून चालू होतो वाडा रोड, ते संगम गार्डन पर्यंत तो रोड आहे. त्याच्या दोन्ही साईडनी ड्रेनेज लाईनचं व्यवस्थापन केले आहे. त्यानंतर ब्लॉक बसवले साईडनी, मधी मधी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टे केलेले आहेत. तो रोड जो झालाय तो भूतो ना भविष्य असा तो रोड आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी केलेला आहे.
दादा, खरं तर आपल्या राज्यामध्ये बऱ्याच वेळा पुराची आपत्ती आली, तर अशा पूरग्रस्त भागामध्ये किंवा आपत्तीग्रस्त भागामध्ये आपण काय मदत कार्य केलंय?
हो, ज्यावेळेस पहिल्यांदा कोल्हापूरला सगळ्यात मोठा पूर आला होता, जो पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पूर म्हणजे ते आपल्या पिढीला जो पाहायला भेटला, त्या काळामध्ये सर्व मित्रपरिवार असेल त्यांच्या मार्फत आपण इथून कपडे गोळा केले, नंतर किराणा किट केले, किराणा किट करून हे सगळं आपण तिकडं पाठवलं. त्या त्या अनुषंगाने आपण तो पहिलाच महापूर पाहिला होता. त्या काळात मी पूर असताना ती सर्व मित्रपरिवारामार्फत असेल, बाकी संस्था असतील यांच्या मार्फत मी ती मदत त्यावेळेस केलेली.
ताई, खरं तर तुम्ही आता प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणुकीला सामोरे जात आहे, पहिल्यांदाच नेतृत्व करतायत. राजगुरूनगर नगर परिषदेची ही सगळ्यात महत्वाची निवडणूक मानली जात आहे आणि महिलांना आरक्षण असल्यामुळे बऱ्यापैकी प्रभागांमध्ये अगदी काही काही ठिकाणी तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुद्धा महिलाच आहेत.
हो.
तर हे नेतृत्व करत असताना आपले जे माजी आमदार आहेत दिलीप अण्णा मोहिते पाटील साहेब यांचं कसं सहकार्य राहू शकतं किंवा तुमचं घुमटकर परिवाराचं आणि आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांचे कसे संबंध आहेत?
तसं पाहिलं तर अण्णांचा आमच्याबरोबर बऱ्याचदा माझ्या पतींसोबत त्यांचा भरपूर प्रमाणात संबंध येतात. काही अडचणी असल्या तर माझे पती अण्णांकडे जातात, या या अडचणी इथे आहेत, या अडचणी अण्णा कशा सॉल्व्ह होतील ह्याकडे अण्णाही जास्त करून लक्ष देतात तसं पाहिलं तर. आणि अण्णांनी जे काही केलंय आज प्रभागामध्ये, तसं पाहिलं तर प्रभाग क्रमांक 7 मध्ये भरपूर प्रमाणात अण्णांनी आम्हाला साथ देऊन मोठ्या प्रमाणात कोट्यावधीचा निधी आणून प्रभागात कसे सुख सुविधा उपलब्ध होतील ह्याच्याकडेही अण्णांनी मोठ्या प्रमाणात लक्ष देऊन काम करून घेतलेले आहे. आणि आम्हीही पाठपुरावा करून अण्णांकडून प्रभागामध्ये कसा सुविधा आणता येईल ह्याचा प्रयत्न तर नक्कीच करू आणि करूनही घेऊ.
ताई, खरं तर दिलीप अण्णा मोहिते पाटील जे आहेत, ज्यांनी इथलं नेतृत्व केलं आणि आता सुद्धा करतायत, तर दिलीप अण्णा मोहिते पाटील यांना बऱ्याच वेळा राजकीय जे विरोधक आहेत तर ते आरोप प्रत्यारोप करत असताना असं म्हणतात की ते खूप रागीट आहेत. खरंच ही वस्तुस्थिती आहे की काही वेगळी रियालिटी आहे?
तसं पाहिलं तर अण्णा एवढे कडक नाहीयेत.
हा.
जसं नारळाचं कवच हे कडक आहे, परंतु आतून जे काही मुलायमपणा आहे तसं अण्णांकडं आहे.
हा.
अण्णांकडे छोटी मुलं किंवा ज्येष्ठ कोणी जाऊ किंवा तरुण पिढी जाऊ, तर अण्णा हे त्यांच्याशी बोलताना इतके प्रेमळ आणि आपुलकीने बोलत असतात की ते त्यांना असं वाटणार नाही की काही प्रश्न ते सॉल्व्ह करतात, की त्यांचा स्वभाव खूप म्हणजे प्रेमळ तर आहेच.
आणि तसं जर पाहिलं तर अण्णांचा स्वभाव जो आहे तो रागीट कुणासाठी, एखादा अधिकारी कुणाचं काम करत नसेल, काय करत नसेल, अशा लोकांसाठी आता अण्णांकडे सकाळी उठले की लोक रोज आज पण ते समजा माजी आमदार म्हणतात, पण आम्ही तर कधी त्यांना माजी आमदार म्हणूच शकत नाही.
हा.
कारण की आज पण ते जे कामं करतात, लोक येतात, कुणाला कुणाचं कुठं काय अडीअडचणी असतात, कुठं काय असतं, ते अण्णा ते सकाळी उठले की पहिलं काम ते असतं. आज पण त्यांचा जनता दरबार तसाच भरलेला असतो, एक दिवस त्यांचा दरबार खाली नाही. आज तुम्ही म्हणता रागीट, तर ते त्यांच्यासाठी, आज सर्वसामान्यांसाठी त्यांना त्यांच्याकडून इतकी मदत होती लोकांना की त्याचं आपण हेच करू शकत नाही कोणत्या गोष्टीचं.
अमित दादा, एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. सध्याचं जे तालुक्यातलं राजकारण आहे ते जर आपण पाहिलं तर असं वाटतं की आरोप प्रत्यारोपांच्या फेरी एकमेकांवरती जडतायत. त्याचा या राजगुरूनगर नगर परिषदेच्या निवडणुकीवरती काय परिणाम होईल की तसं काय वाटत नाही?
नाही, तसं काही वाटतच नाही. कारण की ह्या शहराला जो जो निधी दिलाय, आज जर तुम्ही सर्व निधी जर पाहिला तर तो कमीत कमी 300 कोटीच्या वरती आहे.
हा.
आज राजगुरुवाडा असेल, त्यालाच आता माझ्या मते 200 कोटी आलेले. वाडा रोडचं जर तुम्ही पाहिलं तर 7-7.5 कोटी रुपये त्याला आले. माझ्या प्रभागातच अण्णांनी कमीत कमी 8 कोटी रुपये निधी दिलेला आहे.
त्यामुळं प्रत्यारोप हे तर होणं हे आम्हाला काही ते जड नाहीये, कारण की हा राजगुरुनगर शहराचा विकास जो केला तो अण्णांनी केलाय, दुसरं कुणी केलेलाच नाहीये, त्यामुळे त्याची भीती तर आम्हाला नाहीये.
मैदानावरील लढाई असो किंवा राजकीय निवडणूक असो, रणनीतीशिवाय आपण जिंकणं शक्यच नाही असं म्हटलं जातं. मग सुप्रियाताई, तुमची अशी काही रणनीती आहे का जिंकण्यासाठी? काय सांगाल?
माझी अशी काही रणनीती नाहीये. प्रभाग क्रमांक 7 मधील जी जनता आहे त्यांचा विश्वास आणि आमचा असलेला जनतेवरचा विश्वास हा एकच मेव रणनीती आहे माझी आणि हे शेवटपर्यंत विश्वासाच्या आधारावर ठेवून ही रणनीती मी लढण्याचा प्रयत्न करेल.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये इतरही पक्षाचे उमेदवार आहेत, मग तुमच्या मतदारसंघातील मतदारांनी तुम्हालाच का निवडून द्यावे? काय सांगाल?
छान प्रश्न विचारला ताई. तसं पाहिलं तर राजगुरूनगर नगर परिषदेमध्ये कार्यसम्राट दिलीपांना मोहिते पाटलांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता आहे. त्यामुळे जे काही प्रश्न उद्भवतील प्रभाग क्रमांक 7 मध्ये असो किंवा नगर परिषदेमध्ये असो, जे काही वरिष्ठांपर्यंत नेऊ आणि पटकन त्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू आणि त्यामुळे मतदारांनी आम्हाला मतदान करून निवडून द्यावं अशी अपेक्षा मी व्यक्त करते.
तुमच्या मतदारसंघातील मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
आव्हान तसं पाहिलं तर कोणतंच राहणार नाही. पहिले म्हणजे त्यांचे जे काही प्रश्न असेल ते सोडवण्याचा आम्ही पूर्णपर्यंत प्रयत्न करणार आहोत. यामुळे मी त्यांना काही आव्हानं देणार नाही. मी त्यांची आव्हानं घेऊन ती विश्वासाने सोडवण्याचा प्रयत्न करेल.
खूपच छान.
याच्या आधी सुप्रियाताईंनी नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलनं केली आहेत का, किंवा जी काय आंदोलनं झाली असतील त्यांना पाठिंबा दर्शवलाय का?
तसं पाहिलं तर मी कधी आंदोलनात सक्रिय झालेली नाहीये, पण पाठिंबा तर नक्कीच दर्शवलेला आहे आणि त्यांचे स्वागतही केलेलं आहे.
तर एक गोष्ट पाहिली तर इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, त्यावेळेस नितीन ताटे असतील आमचे मित्र, सावंत असतील, डोंबरे मामा, डोंबरे काका असतील, ह्यांनी त्यावेळेस इथं MSCBच्या विरोधात एक आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्यांना ते लाईट वेळोवेळी येत नव्हती, लोकांचे मीटर जे आहे लाईट बिल ही वाढून येत होती, त्यासाठी त्यांनी मोठं आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्यांना जेलमध्ये जायला लागलं होतं. त्यांचं आम्ही स्वागत केलं. त्यावेळेस ते ज्यावेळेस जेलमधून आले तेव्हा आम्ही त्यांचं येऊन गावामध्ये मिरवणूक झाली, त्यांचं आम्ही स्वागत केलं त्यावेळेस. तसं पाहिलं तर अजून शहरामध्ये करवाढी विरोधात आंदोलन होतं. आमचे मित्र दीपक थिळे हे त्यावेळेस बसले होते, त्यावेळेस आम्ही त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे तिथं. त्यानंतर गावात स्वच्छताचं काय आंदोलन निघले, त्या आंदोलनांमध्ये आमच्या रावेर शहरामध्ये शंकर राक्षे असतील, त्यांनी एक आंदोलन केलं होतं, गाव स्वच्छता आंदोलन, त्यावेळेस त्याच्यात पण मी पाठिंबा दिला होता. नंतर नगर परिषदे जर आपली जी भीमा नदी आहे तिला जलपर्णीने वेढलं होतं, तर ती जलपर्णी काढण्यासाठी पण एक आंदोलन झालं. त्या आंदोलनामार्फत आम्ही नदीतली जलपर्णी पण काढली होती. असं आंदोलनाला पाठिंबा भरपूर वेळा दिलेला आहे. पण आंदोलन करायची अजून एखाद्या गोष्टीसाठी काय अजून गरज काय भासली नाही, त्यामुळे ते केलं आहे. पण जी आंदोलन झाली त्याला गावात जी आंदोलन झाली त्याला प्रत्येक आंदोलनाला आमचा पाठिंबा होता, माझा स्वतःचा.
ताई, खरं तर ही निवडणूक होती आपल्या राजगुरूनगर नगर परिषदेची. या निवडणुकीमध्ये आपण स्वतः उमेदवार म्हणून त्या ठिकाणी सामोरे जावं हा तुमचा वैयक्तिक निर्णय की अमित दादांनी तुमच्यावर हा निर्णय लादला की पक्षाने तुमच्यावर ही जबाबदारी सोपवली, नेमकं काय?
तसं पाहिलं तर राजकारणात जाण्याचं कारण एकच की मला जे काही आहे राजकारणात जाण्याचा मला खूप म्हणजे इच्छा होती. तसं पाहिलं तर आणि माझे पती समाजकार्यात कार्यरत असल्यामुळे मी त्यांना भरपूर प्रमाणात सहकार्य केलं आणि एक इच्छा त्यांच्याकडे व्यक्त केली की कधी तिथे आरक्षण जर आलं तर नक्कीच मी त्या उमेदवारीसाठी उभं राहील.
म्हणजे तुमची इच्छा होती आणि तुमचा आग्रह होता.
हो. हो.
निवडणुकीला जे तुम्ही आता उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर हा सर्वस्वी निर्णय सुप्रियाताईंचा आहे?
तसं पाहिलं तर सर्वस्वी नाही म्हणता येणार.
हा
तसं पाहिलं तर माझे पतींचा हा आग्रह जास्त होता.
हा
ते पहिल्यापासूनच समाजकार्यात किंवा राजकीय कार्यात मोठ्या प्रमाणात सहभागी असायचे.
हा
आणि तसं पाहिलं तर माझे पुण्यामध्येही माझे चुलते हे राजकीय पक्षात असल्यामुळे मला ती एक आवड निर्माण होते.
हा. राष्ट्रवादीच की दुसरा कोणता?
शिवसेनेमध्ये ते कार्यरत होते.
ते पहिल्यापासून शिवसेनेचेच आहे.
हा हा.
ती लग्न करून आली तर मी तर राष्ट्रवादीचा.
तर मी तर राष्ट्रवादीच आहे.
ती शिवसेना ठाकरे साहेबांची की शिंदे साहेबांची?
ठाकरे साहेबांची.
ती ठाकरे साहेब, शिंदे साहेब, ठाकरे साहेब ते त्यांचे माझ्या
हा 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 हा, ठीक आहे. तिकडे मनोमिलन नसलं तरी इकडे झालं तुमचं.
हो.
आजे सासरे आहेत ना, ते त्यांचे बाळासाहेबांचे त्यावेळेचे संबंध.
हा
संबंध.
पुण्यात आले की नानांना नानांचे भेटल्याशिवाय कधी जात नव्हते. इथपासून ते शिवसैनिक आहेत ते स्वतः, ते शिवसैनिक आहे, ते ठाकरेंचे शिवसैनिक आहेत.
हा हा हा. तर एक प्रश्न माझा अपूर्ण राहिलेला आहे, त्याचं उत्तर मला अपेक्षित आहे की हा निवडणूक लढवण्याचा निर्णय तुम्ही का घेतलात? का असं वाटलं की निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, एक कॉर्पोरेटर नगरसेवक म्हणून राजगुरूनगर नगर परिषदेमध्ये आपण नेतृत्व केलं पाहिजे, का हा विचार मनामध्ये आला?
तसं पाहिलं तर मी आज एक महिला आहे. तसेच प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 7 मध्ये जेव्हा मी काही समाजकार्य करत असताना महिलांचे काही मोठ्या प्रमाणात प्रश्न किंवा समस्या किंवा अडचणी पाहिल्या आहेत. काही महिलांना म्हणजे रोजगार उपलब्ध नाहीये, एवढ्यासाठी त्यांना कधी कधी काही कारणास्तव कुठे बाहेर गावी वगैरे शेतां वगैरे जावं लागतं. तसं त्यांच्यासाठी मी मोठ्या प्रमाणात बचत गट किंवा काही स्वयंरोजगार योजना करण्यासाठी प्रयत्न करेन.
त्या निवडणुका आलात म्हणून तुम्ही लोकांमध्ये मिक्स होताय का, काय सांगाल?
छान प्रश्न विचारला. नाही, तसं पाहिलं तर मी लग्न करून आल्यापासून माझे पती समाजकार्यामध्ये कार्यरत आहेत. मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून समाजकार्य केलं. कोविड काळामध्ये माझ्या पतींसोबत मी काम करण्याची इच्छाही म्हणजे कार्यरत आहे.
ते कोविड काळामध्ये जो प्रसंग आला की लोकांना त्याची काही माहितीच नव्हती, लोकांना काय आपल्याला कुणालाच माहिती नव्हती तो इथपर्यंत हे.
बरोबर.
त्या काळामध्ये पहिलं तर आम्ही एक काम केलं, त्यावेळेस आपल्याला जे सांगितलं होतं की 1 मीटर लांब थांबा, लोकांच्या जवळ जाऊ नका. त्या काळामध्ये आम्ही एक बाजार भरायचा गावात, किराणा माल दुकानात लोक जात होते, कोणत्याही गोष्टी लोक येत होते. त्या काळात माझ्या मित्र परिवाराला घेऊन आम्ही पूर्ण शहरामध्ये 1 मीटर लांब थांबा ह्या आशयाची टोपी लोकांना वाटली, जेणेकरून आपल्याला ते माहितीच नव्हतं.
हा.
डोक्यावर टोपी घातली ती पाहिली तरी माणूस एकमेकापासून लांब राहील, सावध राहील.
सावध होतो.
तो काळ पुढं गेला तर त्याची तीव्रता वाढत गेली. तीव्रता वाढत गेल्यानंतर मग आपण प्रभागामध्ये नगर परिषदेच्या मार्फत पहिल्यांदा निर्जंतुकीकरण केलं. त्यानंतर परत त्याची अजून का पुढं करायला लागलं. मग नंतर परत आपण स्वतः मी सगळं प्रभागात निर्जंतुकीकरणाची मोहीम राबवली मित्र परिवाराला घेऊन संपूर्ण प्रभागामध्ये. त्यानंतर थोडंसं पुढं पाहिलं तर रुग्णांना डबे येत नव्हते, प्रशासकीय कामं करत होती लोक, लोकांना ड्युटी लागली, त्यांना जेवणाची
आवड निर्माण होते.
जेवण जे लागत होतं त्यांना ते वेळ भेटत नव्हतं. मग जे काय असेल माझे सर्व मित्र परिवार असेल त्यांना आम्ही बसलो की बाबा काय करायचं याला, तर म्हटलं प्रत्येकाच्या घरातून 5-6 डबे प्रत्येकाने दिले तर काय हरकत आहे बनवून. मग ते डबे प्रत्येकाच्या घरातून घेतले. मग त्यानंतर प्रभागातून भीमाशंकर कॉलनी असेल, गौरीशंकर कॉलनी असेल, मागं प्राईड सिटी असेल, ह्या लोकांनी लय मोठं सहकार्य केलं आम्हाला. रोज 5-5 डबे प्रत्येक घरातून यायचे. आम्ही हा संच 50 एक डब्याचा घ्यायचो. व जिथं चौकी असेल, चौक्या होत्या त्या चौक्यांना, पुढे रुग्णांना, हे जे गावात जी लोक होती त्यांना हे पुरवण्याचं काम केलं आम्ही. त्यावेळी त्याला सगळ्यात मोठं सहकार्य मित्रांचं लाभलं, नंतर सोसायट्यांचं लाभलं, त्यांनी स्वतः बनवून डबे दिले आम्हाला.
ताई, अमित दादा कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे ज्यावेळेस माणूस माणसाच्या जवळ जात नव्हता, अगदी अशी वेळ आलेली होती की रक्ताची नाती सुद्धा जवळ येत नव्हती.
हो. नव्हती.
अशा काळामध्ये अमित भाऊ त्या कोविडच्या काळामध्ये लोकांसाठी मदत कार्यासाठी धावून गेले. म्हणजे ज्यांना दुपारचं जेवण भेटत नाही तर त्यांच्यासाठी टिफिन पुरवले किंवा निर्जंतुकीकरणासाठी त्या ठिकाणी औषध फवारणी केली. हे सगळं काही करत असताना तुम्हाला भीती नाही वाटली की काय हा माणूस <laughs> लोकांमध्ये जातोय, की तुमचाच पाठिंबा होता त्याला?
तसं पाहिलं तर माझा पाठिंबा तर होताच होता की जे काही जनता आहे किंवा ज्या काही लोक म्हणजे आपल्या प्रभागात आहे किंवा इतरही शहरामध्ये जे आहे त्यांच्यासाठी आपण एक समाजकार्यच करत आलो आहोत.
हा. हम्म. हम्म.
तर जीवाची पर्वा न करता समाजकार्य हे शेवटपर्यंत करण्याची इच्छा आमची आहे.
हम्म. हम्म.
आम्ही नगर परिषदेत जरी नगरसेवक म्हणून आलो तर नगरसेवक न होता एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम.
जनसेवक म्हणायचे.
हो.
<laughs> अमित भाऊ, ज्यावेळेस तुम्ही हे काम करत होतात तर त्यावेळेस कानावरती अशी अचानक बातमी यायची, मग ती बातमी आपल्या पाहुण्यांमधीलच कोणीतरी कोणाची तरी असायची किंवा मित्रपरिवारापैकी असायची किंवा गावातल्या कोणाची तरी एखाद दुसरी असायची, आणि ती बातमी आपण ऐकली की विश्वास पण बसत नव्हता, इतकं भयान परिस्थिती होती. तरी सुद्धा तुम्ही समाजात गेलात.
तसं जर पाहिलं तर पहिल्यापासून ह्या गोष्टी कुणाचंही काय झालं तर मी कुठेही पहिल्यापासून सक्रिय असतो.
हम्म.
कुठेही असो, कुणाचं हॉस्पिटलला जाणं असो, कुणाचं काय असो, अडीअडचणी आल्या, त्यामुळे ह्याची काय अशी एवढी भीती वाटत नव्हती.
हम्म.
कारण ते इथून पहिल्यापासून समजा आमचा एक मोठा क्लासिक ग्रुप आहे, ह्याच्यातून कित्येक वेळा कुठेही कुणाचं काय अडीअडचणी आल्या तेव्हापासून खूप मोठा ग्रुप आहे.
हम्म. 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 हम्म.
ते परत मंडळाच्या माध्यम, गणपती मंडळाच्या माध्यमातून असं भरपूर लोक, त्यामुळे ती भीती माझी पहिल्यापासूनच मेलेली. ते कोणतं काय आलं तर ते आपल्यापर्यंत येणार नाही एवढी काळजी, म्हणजे एवढा विश्वास मला आहे.
हम्म. खर तर नगरसेविका म्हणून पुढच्या काळामध्ये भविष्यात 3 तारखेला निकाल येणार आहे.
हो. हो.
जर नगरसेवक म्हणून तुम्हाला नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर अमित दादांचा तुम्हाला पाठिंबा असेल का? कारण की नगरसेवक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना कुटुंबाकडे दुर्लक्ष करावं लागतं आणि आपला जो मतदारसंघ आहे त्यालाच कुटुंब मानावं लागतं, तर मग तुम्हाला वेळ द्यायला जमेल का?
करावं लागतं. हो. नक्की देणार आणि तसं समाजसेवाही करून दाखवणार आणि मतदारांचे विश्वासही म्हणजे जे काही आव्हानं दिलेली असेल किंवा त्यांची काही समस्या असेल त्या सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
हा.
आणि नगरसेवक तर म्हणून मी काम करणार नाही हे तुम्हाला मी पहिल्यापासून सांगितलं आता, की एक जनसेवक म्हणूनच काम करेल.
खर तर तुम्ही समाजकार्य करत असताना सण उत्सवाच्या निमित्तानं असे कोणते सामाजिक उपक्रम राबवलेत की जे समाजासाठी त्या ठिकाणी अभिप्रेत आहेत किंवा ते उपक्रम घेणं क्रमप्राप्त आहे?
तसं जर पाहिलं तर मंडळाच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी गणपती जो बसतो आमच्या मंडळात, तर मित्रपरिवारामार्फत आपल्या मंडळात दरवर्षी आरोग्य शिबिर असतं, दरवर्षी रक्तदान असतं, त्यानंतर महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम असतो. त्यानिमित्ताने आपलं एक शिवचंद्रमा ढोल पथक आहे, त्याच्यामध्ये ही पूर्णपणे सक्रिय असते सुप्रिया. त्याच्यात का बाबा तिथं लेडीज येतात वाजवत. आज जर पाहिलं तर निम्मी संख्या तिथं पण 50% आरक्षण आमच्या ढोल पथकात लेडीजला आहे. त्यानंतर आरोग्य शिबिर असतात, दरवर्षी रक्तदान असतं. त्यानंतर आम्ही लायन्स क्लबच्या माध्यमातून आरोग्य शिबिर केलेली आहेत मंडळामध्ये, रक्तदान झालेली आहेत. म्हणजे दरवर्षी तर रक्तदान आमचं 8 का 9 वर्ष आले रक्तदानाचं दरवर्षी गणपतीत अस्तमय असतं. त्यानंतर मंडळाच्या माध्यमातून सर्पमित्र आहेत आमचे. पहिलं आम्हाला जाणवलं काय की बाबा आपल्या इथले सर्पमित्र आहेत, ते साप पकडायला तर लोकांचे साप पकडले की ते त्याला विचारत पण नाही नंतर. मग त्यांचा सन्मान करायचं ठरवलं. पहिला सन्मान आम्ही हुतात्मा ST स्टँडला राजगुरू पुतळा आहे तिथं सुखदेव भगतसिंग यांच्या पुतळ्यापाशी आम्ही पहिला सन्मान त्यांचा तिथं केला. 2 वर्ष तिथं सर्व सर्पमित्रांचा सन्मान केला. नंतर त्यांना सगळ्यांना एकत्र केलं. त्यानंतर त्यांची गरज ओळखून चंद्रमा गार्डन इथं आम्ही एक परत कार्यक्रम ठेवला होता, लोकांना पण कळावं. मग प्रोजेक्टरवर आमच्या थोरात मॅडमनी आणि त्यांनी सर्व सहकाऱ्यांनी तिथं स्क्रीनवर सर्पमित्रांची सर्व सर्पांची माहिती दिली, जे साप आहेत त्यांची सर्व सापांची माहिती लोकांना दिली. त्या कार्यक्रमाला भरपूर लोक आली होती. त्या कार्यक्रमाच्या दिवशी आम्ही लोक त्यांना एक स्टिक लागतात मुलांना साप पकडण्यासाठी, त्या स्टिकचं वाटप केलं तिथं सर्व ग्रुपला बोलून. हे अशी समाज म्हणजे हे गणपतीच्या माध्यमातून असून समाजकार्यातून हे आमचं दरवर्षी हे कार्य चालू असतं. त्यांचा सन्मान केलाच पाहिजे. त्यांना लोक शेवटी ते पकडतात, ते आम्हाला काय जाणं की ते आपलेच मित्र आहेत, ते आपलेच सगळेजण पकडतात, ते त्यांची जीवाची पर्वा करत नाही, काही करत नाही, जातात. फोन आला कधी आला काय आला, रात्री येतो कधी येतो, ते जातात. म्हणून त्यांचा सन्मान करायचा हे आम्ही पहिलं सर्पमित्रांचा ठरवलं आणि ते गेल्या आम्ही 7 वर्ष आलो तो सन्मान सगळ्यांचा करत आलो.
खर तर ताई, निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहात. निवडणूक म्हटलं की त्या ठिकाणी अनुभवही फार महत्वाचा असतो, शिक्षणही फार महत्वाचं असतं. तुमचं जे काही शिक्षण आहे ते या पदासाठी पुरेसं आहे का, काय वाटतं?
माझं शिक्षण BCom आहे. तसं पाहिलं तर या निवडणुकीसाठी माझं शिक्षण हे पूर्णपणे योग्य आहे आणि शिक्षण हे फक्त कागदोपत्री असतं. ह्या कागदपत्रेचा उपयोग न होता सामाजिक कामामध्ये जे काही शिक्षण भेटतं हे खूप गरजेचं आहे. आणि हे शिक्षण जेव्हा काही असेल तर ते मी नक्कीच म्हणजे मला त्याच्यापासून शिकायलाही भेटेल आणि मी त्या शिक्षणाचा उपयोगही करून घेईल.
तर या होत्या राजगुरूनगर नगर परिषदेच्या उमेदवार सुप्रियाताई अमित घुमटकर. त्यांच्यासोबत आपण बातचीत केली. विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला त्यांनी त्या ठिकाणी अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न केला. जनतेसाठी काम करत असताना, ही निवडणूक लढवत असताना त्यांनी त्यांचं विजन या ठिकाणी आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचाही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ताई, खरं तर तुमचं विजन खूप छान आहे, तुमच्या संकल्पना खूप छान आहे, तुम्ही जे काही उपक्रम राबवणार आहेत ते सुद्धा समाजाच्या दृष्टिकोनातून फार छान आहेत. या सगळ्या प्रक्रियेसाठी आणि या निवडणूक प्रक्रियेसाठी तुम्हाला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या उमेदवारासोबत, त्यांचंही विजन जाणून घेणार आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद.
तोपर्यंत.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.